अहिल्यानगर दक्षिण मतदारसंघाच्या अधिकृत उमर उमेदवार, आपल्या सर्वांच्या तरुणांच्या गळ्यातील ताईत आणि ज्यांनी महाराष्ट्रावरती अधिराज्य गाजवलं असे आपल्या पारनेर तालुक्याचे माजी आमदार निलेश लंके साहेब यांची अधिकृत आपल्या अहिल्यानगर दक्षिणच्या खासदारपदी निवड झालेली आहे. प्रथमतः त्यांचं आपल्या पोखरी ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करतो. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय, कारण हा जो लढा होता हा लढा एवढा सोपा नव्हता. धनशक्तीच्या विरोधात हा लढा होता, परंतु लोकनेते निलेशजी लंके साहेब यांनी या धनशक्तीच्या उमेदवारांना देखील चारी मुंड्या चीत केलेला आहे. त्यामुळं त्यांचं खरोखर कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि विशेष करून आपल्या गावातील जे ग्रामस्थ मंडळ आहेत त्यामध्ये तरुण मंडळ असतील, महिला भगिनी असतील, गावातील ग्रामस्थ असतील, ज्यांनी ज्यांनी लोकनेते निलेश लंके साहेबांना मतदान रूपी आशीर्वाद दिलेला आहे अशा सर्वांचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. या ठिकाणी नामदेव करंजेकर आपलं मनोगत व्यक्त करतील.